विशाळगड घटनेच्या निषेधार्थ हेरले ते कडकडीत बंद. विशाळगडमध्ये काही समाजकंटकांनी तेथे राहणाऱ्या लोकांच्या घरांची व प्रापंचिक साहित्यांची नासधूस करून हल्ला केला होता. या घटनेचा हेरले येथे आज गाव बंद ठेवून निषेध करण्यात आला. गावातील व्यापारी असोसिएशन, हॉटेल असोसिएशन, आठवडी बाजार असोसिएशन या सर्वांनी बंदला प्रतिसाद देऊन पाठिंबा दर्शवला. यावेळी शांतता रॅली काढण्यात येणार होती, परंतु पोलीस प्रशासनानं जमावबंदीचा आदेश असल्याचे सांगत रॅली काढू नये असं आवाहन केलं. त्याला प्रतिसाद देत रॅली रद्द करण्यात आली.
माजी सरपंच बालेचांद जमादार, कामधेनू डेअरीचे चेअरमन आदगोंडा पाटील, माजी सभापती राजेश पाटील, मुनीर जमादार, मुस्लिम कमिटीचे चेअरमन इम्तियाज खतीब यांनी घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत पाठिंबा दर्शवला. यावेळी नायब तहसीलदार चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी मंडलाधिकारी बेळणगेकर, तलाठी SV Chandane, police Patil Nayan Patil यांच्यासह ग्रामपंचायत सर्व कर्मचारी व कोतवाल महम्मद जमादार, रियाज जमादार, जमाल खतीब, बाबासू नायकवडी, अल्लाउद्दीन खतीब, इब्राहिम खतीब, अमजद देसाई, आलमगीर पेंढारी, इमाम जमादार, मंगेश काशीद, हेरले ग्रामपंचायत सदस्य अमीन बारगीर, मनसूर बारगीर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हातकणंगले पोलीस निरीक्षक अशोक सायकर, बीट अंमलदार हेमंत करोशी आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, हेरले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.